चला तर मैत्रिणींनो, आजच्या टिफिनच्या भाजीची रेसिपी मी तुमच्यासंग शेअर करत आहे. तर आज आपण मेथीची भाजी झटपट कशी बनते ती बघूया. तर मी इथे अगोदरच मी निवडून ठेवली होती, कारण हिरवे पालेभाज्या आणण्या आणण्या निवडून ठेवल्या तरच फ्रेश राहतात. तर मी निवडून ठेवली आणि थोडंसं लसूण आहे ना चेचून घेतलेलं आहे. इथं दाण्यांचा कूट पण करून ठेवलेला आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे कटिंग करून. तर आपण आहे ना कढईमध्ये ना सर्वप्रथम आहे ना लसूण टाकणार आहोत. लसूण गुलाबी गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आहे ना हिरवी मिरची त्याच्यात ॲड करणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही, हिरवी मिरची पण छानपैकी परतून घ्यायची आहे. मग त्याच्यानंतर आहे ना आपण आहे ना मेथीची भाजी त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर कसं आहे ना, आता सध्या पावसाळ्याचा सीझन चालू आहे, पालेभाज्या थोड्या कमीच खात असतो आपण, कारण भीतीच वाटते ना काही असल्याचे, त्यामुळे स्वच्छ निवडून घेतलेले मी इथे. आणि पावसाळा असल्यामुळे आहे ना दाण्यांचा कूट आहे ना करूनच ठेवतो आपण घरात. त्याच्यामुळं कसं आहे, कधी लाईट जाते येते तर पटकन हाताखाली असला की पटकन कुठल्याही भाजी दोन चमचे ॲड केला की भाजी तयार होते. त्यासाठी दाण्यांचा कूटसुद्धा मी तयार करून ठेवते घरात अगोदरच. हे पाहिजे इथे मेथीची भाजी टाकलेली आहे आपण त्याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये आणि भाजी छान परतून घेणार आहोत. भाजीला पाणी सुटत असते पालेभाजींना नेहमी, त्याच्यामुळे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हे पहा इथे सुंदर अशी आपली ही भाजी जेवढी जास्त वाटते ना तेवढी कमी कमी होत जाते. चवीनुसार मीठ पण ॲड केलेलं आहे. आता त्याचा जो रसा आहे ना तो पूर्ण आटून द्यायचा आहे. त्या आट त्याच्यामध्येच आहे ना ही भाजी आहे ना छानपैकी शिजणार आहे आपली. हे पहा, आता हे पहा पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता आपण ह्याच्यात आहे ना एक वाटीभर, छोटीशी वाटीभर दाण्यांचा कूट मी ॲड के ॲड केलेला आहे. आता छानपैकी एक परतून घ्यायची दोन मिनटं, मग आपली भाजी तयार होणार आहे. मैत्रिणींनो, अशा छोट्या छोट्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल ना तर मला नक्की फॉलो आणि शेअर करा आणि कमेंट लाईक करा. तुमच्या एका फॉलोनी ना तर मोटिवेशन मिळतं नवीन नवीन रेसिपी बनवायला. तर गाईज नक्की फॉलो करा.